शिवाय अंगणवाडी सेविका मदतनीस यांच्या जो ज्या मागण्या आहेत त्यामध्ये एफ आर एस म्हणजे ऑनलाईन कामासंबंधी त्यांचं एफ आर एस म्हणून एक सॉफ्टवेअर आहे आणि त्यामध्ये त्यांनी काम करायचं आहे. त्यामध्ये त्यांना ट्रेनिंग न देता त्यांना त्यांना काम करायला सांगितलं जातं. त्याशिवाय कमी शिक्षण झालेलं आहे त्यांना हे एफ आर एसचं काम करत जमत नाही आणि त्याचा त्यासाठी ट्रेनिंग आणि त्यामधल्या अडचणी समजून घ्या समजून घ्या आणि मग तरच आम्हाला काम द्या, नाही तर आम्ही हे एफ आर एसचं काम करू शकत नाही. ही आमची आजची तिसरी मागणी आहे. आणि त्याशिवाय ह्या सगळ्या सेविका गेले तीस चाळीस वर्षे काम करतायत आणि त्या तीस चाळीस वर्षापासून बी एल ओचं म्हणजे जे इलेक्शनच्या संबंधी काही नाव नोंदणी करायची असेल, कमी करायची असेल, हे सुद्धा काम ह्यांना लादलं जातं. ह्यांना ह्यांचा कामाचा भाग नाही तो, फक्त सरकारच्या एक निम सरकारच्या एका योजनेचे कर्मचारी म्हणून यांना बी एल ओचं काम दिलं जातं. आता अंगणवाडीची वेळ आहे ती सकाळी सव्वा नऊ ते साडेचार पर्यंत केलेली आहे. आता हे बी एल ओचं काम यांना करणं शक्य नाही आणि त्यामुळे आम्ही कलेक्टर साहेबांना आता निवेदन द्यायला जातोय की हे बी एल ओचं काम आहे हे अंगणवाडी सेविकांना देण्यात येऊ नये, कारण त्यांची जी काम आहेत ऑनलाईन करणं, ऑफलाईन करणं, त्यांचे सर्वे, या सगळ्यातनं अंगणवाडी सेविकांना बी एल ओचं काम करायला वेळच नाही मिळणार आणि त्यामुळे ही बी एल ओचं काम सुद्धा त्यांना देण्यात येऊ नये. त्याशिवाय त्यांच्या ज्या पेन्शन आणि बाकीच्या ज्या मानधन आहे ते रेग्युलर मिळावं ह्या आजच्या मागण्या होत्या.